नमस्कार. इंद्रप्रस्थ नगरीमध्ये अगदी आनंदोत्सव सुरू आहे आणि तिथे युधिष्ठिराचा राज्याभिषेक पार पडला आहे. युधिष्ठिर आता चक्रवर्ती सम्राट झालाय आणि युधिष्ठिरांचा चक्रवर्ती सम्राट होण्याचा कोण आनंद इंद्रप्रस्थ नगरीमध्ये आहे. देशोदेशीच्या राजांमध्ये युधिष्ठिराच्या एकूणच राज्यसंपदेविषयी, त्याच्या चक्रवर्ती होण्याविषयी विलक्षण चर्चा आहे. आज सगळे आनंदात आपापल्या राज्याकडे परतू लागलेत, पण शेवटची घटना मात्र खूप महत्वाची घडली आहे, शिशुपालाचा वध. आता या शिशुपालाच्या शंभर अपराध भरल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी आपल्या सुदर्शन चक्राने आपल्या सुदर्शन चक्राने शिशुपालाचा केलेला वध हा एक चर्चेचा मुद्दा आहे. आणि दुसरा चर्चेचा मुद्दा आहे तो इंद्रप्रस्थ नगरीतलं वैभव, ते साम्राज्य, तिथली विविधता, म्हणजे अगदी साधनांनी विपुल असणं, हे सगळं संपूर्ण भारतवर्षभर चर्चेचा विषय आहे. याच वेळी शिशुपालाच्या वधामुळे एक घटना घडली आहे आणि दुसरी एक घटना घडलेली आहे. या दोन्ही घटना एकूणच या कथेला वेगळं रूप देणारे आहेत. काही षडयंत्र आखली जात आहेत, काही गोष्टी घडवल्या जात आहेत आणि त्याचे कोणी बळी पडत आहे, ते बळी का पडताय हे पण समजून घेतलं पाहिजे. झालंय असं की शिशुपालाच्या वधानंतर एक वर्ग आहे, काही छोटी छोटी राजे आहेत जे या सगळ्या गोष्टीला जबाबदार धरतात ते भगवान श्रीकृष्णाला. आणि त्याच्यामधली दोन राजे जे श्रीकृष्णाचे विरोधक आहेत, एक महाराज शल्व आणि दुसरा म्हणजे वक्रदंत, दंतवक्र, माफ करा, दंतवक्र. या दोन राजांना भगवान श्रीकृष्णाचा खूप राग आलेला आहे आणि या दोघांनी निर्णय केलाय की जेवढी म्हणून काही शक्ती एकत्र करता येईल ती करायची आणि कृष्णाच्या द्वारकेवरती आक्रमण करायचं. शिशुपालाच्या वधानंतर हे राजे रागारागात जे निघून गेले ते त्याच इंद्रप्रस्थाच्या बाहेर एकमेकांना भेटले, बोलले. तिथून सैन्याची जुळवाजुळव सुरू झाली आणि हस्तिनापूरच्या आजूबाजूच्या भागातील राज्यांनी एकत्र येऊन द्वारकेवर आक्रमण करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये दंतवक्र आणि शाल्व हे दोघं त्याचा नेतृत्व करत होते. आता या सगळ्यांची जुळवाजुळव होत असताना भगवान श्रीकृष्ण मात्र इंद्रप्रस्थ नगरीमध्ये युधिष्ठिराचा राज्याभिषेक करून आणणे, मग त्यानंतरचे सोहळे, ते आनंद, आपल्या आत्यासोबतचा काळ घालणे यात गर्क होते. पण द्वारकेवरती आक्रमणाची आणि वेढा घालण्याची तयारी झाली आहे ही खबर भगवान श्रीकृष्णाला गुप्तहेरांच्या माध्यमातून कळते आणि ते तात्काळ द्वारका वाचविण्यासाठी निघतात. मग इंद्रप्रस्थातून भगवान श्रीकृष्णाचं प्रस्थान होतं. बघा, या सुंदर राज्यातून, या भव्य राज्यातून भगवान श्रीकृष्ण निघून जात आहेत, त्यांचा पांडवाशी संपर्क तुटतोय. म्हणजे युधिष्ठिराच्या राज्याभिषेकाच्या वेळी शिशुपालाचा वध होण्याचं जे काही कृत्य घडलं त्याला अपशकून समजायचं की द्वारकेला वेढा पडल्या पडल्याचं निमित्त करून भगवान श्रीकृष्ण निघून जात आहेत, याला अपशकून समजायचं. आपल्यातला देव गेला, आपल्यातली देवत्वाची भावना गेली, दिव्यत्वाची भावना गेली की सारासार विवेक संपून जातो. आणि हा सारासार विवेक संपलेला माणूस म्हणजे सद असद काय कळावं, सार काय असार काय, योग्य काय वाईट काय, हा विवेक संपलेला माणूस निर्णय घेऊ शकत नाही. खास करून राजाला जेव्हा सत्ता प्राप्ती होते, खास करून राजाला जेव्हा सत्ता प्राप्ती होते, तो अनिर्बंध शासक बनतो, त्यावेळी त्याच्याकडं दिव्यत्व आणि देवत्व हे दोन्ही भाव असले पाहिजेत, दोन्ही असले पाहिजेत. आणि ते नसतील तर राजा चुकीचे निर्णय घेऊ शकतो. राजाचा विवेक हरला, त्यातला भगवान श्रीकृष्ण निघून गेला की तो चुकीचे निर्णय घेऊ शकतो. म्हणून आताच्या काळात सुद्धा आमचा राजा देवत्व असलं पाहिजे याचा विचार करणार आहे. म्हणजे आमचा राजा राम आणतो, रामाची प्रतिष्ठापना करतो, रामाची प्रतिष्ठापना करण्यासाठी काही दिवसांचं उपवास ठेवतो, एक वेळेस अन्नग्रहण करतो, बाकी तीर्थांमध्ये जाऊन स्नान करतो, राजेपद विसरून ओला चिंब होऊन तीर्था स्नान करतो, समुद्र स्नान करतो, कारण राजाचा विवेक जागा आहे.
द्वारकेला वेढा पडला म्हणून भगवान कृष्ण निघून गेले आणि भगवान कृष्णाच्या सोबत पांडवांचा कदाचित विवेकही नेला असावा. आता युद्धात मग्न असलेल्या भगवान श्रीकृष्णाचा पांडवांशी संपर्क होत नाहीये, कारण ते शाल्व आणि दंतवक्राच्या युद्धामध्ये गुंतलेले आहेत. घटना पहिली. घटना दुसरी ही घडते आहे. ही घटना काय आहे? जेव्हा इंद्रप्रस्थातला युधिष्ठिराचा राज्याभिषेक संपतोय तेव्हा दुर्योधन इंद्रप्रस्थ सोडून हस्तिनापूर नगरीमध्ये परत आलेला आहे आणि या हस्तिनापुरात आल्यावरती दुर्योधनाच्या मनामध्ये त्याच्या झालेल्या अपमानाची सल आहे, त्याला मिळालेल्या वेदनांचं दुःख आहे आणि त्याही पेक्षा कुठली अजून मोठी गोष्ट असेल तर तो मत्सर आहे. कारण वर्षानुवर्षापासून अस्तित्वात असलेली हस्तिनापूर नगरी एवढी समृद्ध होऊ शकलेली नाही जेवढं इंद्रप्रस्थ समृद्ध आहे. आणि या समृद्ध इंद्रप्रस्थातला एक एक विषय दुर्योधनाच्या डोळ्यासमोर नाचतोय आणि तसा तो डोक्यात देखील थयथयाट करतोय. त्याची सुवर्ण रथ आहेत, दासदासी आहेत, नदीकाठी बांधलेले घाट आहेत, तिथली बंदर आहेत, तिथला व्यापार उदीम आहे, त्या महालाचं सौंदर्य आहे, हे सगळं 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 दुर्योधनाच्या डोळ्यासमोर येऊ लागलंय. आणि दुर्योधनाच्या मनामध्ये ईर्ष्या जागी होऊ लागलेली आहे. आता ही जागी होत असलेली ईर्ष्या दुर्योधनाला सातत्याने पांडवांनी केलेल्या अवमानाची जाणीव करून देते आहे. आता याला अवमान समजायचं की वस्तुस्थिती माहीत करून दिली समजायचं, हे ज्याचं त्यानं ठरवायचं आहे. पण दुर्योधनाच्या मनामध्ये मात्र तो अपमान वाटतो आहे आणि त्याला एक एक गोष्टी आठवू लागल्या आहेत. त्याच्या मनामध्ये अस्वस्थतेची भावना अधिक दृढ होऊ लागली आहे. आता या अधिक दृढ होणाऱ्या भावनेला बदला घेतलाच पाहिजे हे दुर्योधनाच्या मनामध्ये येत आहे. तो सारखा बदला बदला बदला, जे ते त्या सूड दुर्गे सूड सारखं सूड दुर्योधना सूड असा विचार त्याच्या मनामध्ये येतोय. लक्षात घ्या, सुडाची भावना मनात आली की विवेक संपतो, तिथेही विवेक संपतो. संपवायचं असतं, मारायचं असतं.
आपल्या मार्गातला अडथळा दूर करायचा असतो. ही सुडाची भावना जागी झाली की सुद्धा विवेक संपत असतो. तिकडे भगवान श्रीकृष्ण निघून गेलाय, इकडे दुर्योधनाच्या मनामध्ये सुडाची भावना आलेली आहे, त्याचाही विवेक संपलेला आहे. काहीही करून युधिष्ठिराला सत्ताच्युत करणे आणि त्याचं राज्य आपल्या ताब्यात घेणे हेच दुर्योधनाच्या मनामध्ये येत आहे. आणि काय करायचं काय करायचं याचा विचार दुर्योधन करतो आहे आणि तो याची चर्चा शकुनी सोबत करतोय. आणि इथूनच सुरू होते एका षडयंत्राला. काय आहे हे षडयंत्र, पुढच्या भागात बघूया.